एक मिनिट, एक मिनिट दादा, जा जा, एक एक मिनिट, एक मिनिट सारखं बाबासाहेब, एक मिनिट पलीकडे, एकच मिनिट मागा.
मग तिकडे जाऊ द्या ना. नमस्कार, आज आपण आंतरवली सराटी या ठिकाणी आलेलो आहे. आंतरवली सराटीमध्ये मराठा बांधव जे येतात त्यांच्या खाण्याची ही व्यवस्था आहे. नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
अं, कशी व्यवस्था आहे दादा?
इथं आता दादा उपोषणाला बसल्यापासून आधी आमच्या गावातून व्यवस्था करत होतो आम्ही, पण आता काही बाहेरून समाज बांधव जेवणासाठी आणतात, ते एक दोन एक लाख लोक जेवण येत आहे.
हां, आता हे हे भाजी इथंच बनवलेली का आपापल्या गावातून?
नाही, बाहेरून आणली. हा, चार ठिकाणी ठेवलेलं आहे आम्ही जेवण.
बघा, आपण मेनू बघूयात काय आहेत. तर बटाट्याचं
बटाट्याची भाजी आहे, चटणी आहे, लोणचं आहे, बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी इथं.
बघा, लोणचं,
तिकडं पिठलं आलेलं आहे, वरणपोळी आहे, सकाळी पोहे येऊन गेले.
पोहे येऊन गेलेत.
हो, तिथं दोन शिरा भातकडी आहे, दोन ट्रॅक्टर.
खरंच नियोजन जबरदस्त आहे. ते बघा, इकडं चटणी ठेचा आहे, कारळाची पण चटणी आहे, लोणचं आहे. आणि आपल्यासोबत अ, ताई पण आहेत, आपल्या माजी उपसरपंच. नमस्कार ताई. नमस्कार. अ, काय सांगाल ताई, इथं नियोजन जे आहे, आम्ही तुम्हाला पहिल्यापासून बघतोय, पहिल्या दिवसापासून.
नमस्कार.
अ, नियोजन जेवणाचं तर खूप छान आहे, कसं सांगाल?
आ, दादा काय झाले, आ, गावात अ, दादांचं उपोषण चालू आहे आणि दादाचा जीव एकदम तडफडायला लागला होता आणि दादांचं जे अ, म- नाकातून रक्त आलं, सगळे लोक इकडं आंतरवालीत यायला लागला आणि एवढा योग आला की त्या दिवशी ते लोक सगळे इथून उपाशी गेले आणि हे दादाला योग्य वाटलं नाही आणि दादाला योग्य वाटलं नाही तर त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून हा हा दादांना कळालं की बाबा मी उपाशी, माझी जनता मग उपाशी नको राहायला, माझ्यासाठी यायला लागले तितक्या लांबून.
बरोबर, गेले गेले, मी पण होतो त्या दिवशी. म्हणजे दादा उपाशी असून दादांना ते कळालं. वा,
मग ते लोकांना असं वाटलं की त्यांना की बाबा त्यांनी आम्हाला सांगितलं की दा यांची जेवायची सोय करा आणि आम्ही स्वयंसेवक आम्ही तर आमच्या गावातून करतच होतो, पण आता येणारा प्रत्येक बांधव हा घेऊनच यायला जेवण. कोणी गाड्याने आणायला, कोणी ठेचा आणायला, कोणी लोणचं आणायला, कोणी पोळ्या करून महिला करायला लागल्या त्या. ह्या काही कोणी कॉन्ट्रॅक्ट असं काही कोणी नाही, हे आपापल्या घरच्या सगळे सप्त्याला करतो तसे घरातून चार चार दहा दहा पोळ्या एक एक महिला उठून करून द्यायला लागली.
आपापल्या घरच्या, जसं आपण वर अ, प- सप्त्याला.
हे प्रत्येक महिलाचं योगदान आहे आमच्या याचं.
वा,
आणि आम्ही स्वयंसेवकाचं काम इथं करायला लागलो की प्रत्येकाला बाबा या बाबा जेवण करा, दादा जरी उपाशी असले पण तुम्ही इथून उपाशी जाऊ नका आमच्या गावातून, कारण आपल्याला दादा हे लागतायत त्या हिशोबाने दादाला पण जनता लागतीये, त्याच्या हिशोबाने हे सगळं चाललंय दादा.
बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे,
जय जिजाऊ, जय शिवराय.
बरोबर आहे. अतिशय सुंदर असं हा उपक्रम आहे. तुम्ही बघू शकताय, ठेचा आहे, सर्व काही आहे, चटणी पण आहे. आणि बघा या ठिकाणी वांग्याची पण भाजी आहे. कसं आहे जेवण दादा?
एकदम नंबर एक.
नंबर एक जेवण आहे. जसं आपण पंक्तीमध्ये बसतो कीर्त सप्त्याच्या, त्या ठिकाणी बघा सगळे मराठा बांधव अ, सगळे असे एकत्रित बसलेले आहेत. लोणचं कसं आहे बाबा जेवण?
चांगलं आहे जेवण.
सप्त्यात बसल्यासारखं वाटतंय का?
असं वाटलं पांडुरंग जे हरी, असं वाटलं लागलं चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये भोजन चालू आहे.
जय हरी महाराज, काय वाटतंय? आणि तुकोबाराय तुकोबाराय अनुष्ठानाला बसले.
म्हणजे आंतरवाली आंतरवाली सराटी म्हणजे एकदम अवघी दुमदुमली आंतरवाली सराटी नगरी.
<laughs> वा वा वा, सुंदर शब्दात वर्णन केलंय बाबांनी. अतिशय सुंदर पद्धतीनं आपले मराठा बांधव, वारकरी संप्रदायातील सर्व ज्येष्ठ महंत मन- मंडळी या ठिकाणी अ, जेवणाचा आस्वाद घेत आहेत. एकही माणूस उपाशी न जावा अशी मनोजदादांची या ठिकाणी भावना होती आणि मनोजदादांनी त्या पद्धतीनं सर्वांना जेवणाची सोय व्हावी असा आदेश दिला होता. त्यामुळे गावागावातून ठिकठिकाणी ठिकठिकाणाहून मंडळी या ठिकाणी येत आहेत. दिदी पण आलेली. दिदी काय खाते? हं? बेसन बेसन भाकर बाजरीची आणायची का?
ते नाही म्हणले भैया.
सुंदर पद्धतीनं हे नियोजन आहे. या ठिकाणी काही मराठा बांधव आलेले आहेत. दादा, कुठून आलेले आहेत तुम्ही?
सोनं पिंपळगाव,
सोनं पिंपळगाव तालुका.
अं, आज तुमच्याकडे म्हणजे हे होते का नियोजन?
तालुका अंबड, जिल्हा जालना.
हा, नियोजन आमच्याकडे होतं. म्हणजे आमच्या गावात कालपासूनच नियोजन चालू होतं.
म्हणजे घरोघरून चपाती भाकरी गोळा करून.
हा, घर आमच्या गावातून घरोघरी समज आम्ही लेक्चर दिलं गावामध्ये की आपल्याला उद्या सराटी आंतरवालीमध्ये जेवण घेऊन जायचं.
हम्म. सुंदर पद्धतीनं काय काय बघू शकतो आपण इथं. लोणचं आहे, बेसन भाकर ठेचा आहे, ज्वारीची भाकर आहे, बेसनाचा सुंदर पद्धतीनं नियोजन आहे.
बेसन आहे, भाकर आहे, ज्वारीची भाकर पण आहे, चटणी चटणी आहे,
शिरा भात, सुंदर पद्धतीनं हे नियोजन आहे बघा.
शिरा आहे, भात आहे.
घरोघरून चपात्या गोळा करून आणलेल्या माता भगिनींनी भल्या पहाटे उठून ह्या चपात्या केलेल्या असतील आणि आपल्या बांधवांनी बेसनाचं नियोजन फार सुंदर पद्धतीनं केलेलं आहे. मनोजदादांच्या या आंदोलनामध्ये एकही मराठा बांधव उपाशी न जावा हीच भावना आहे. तिकडे पलीकडं पण भरपूर बांधव जेवत आहेत. या ठिकाणी अजून एक टेम्पो आहे. अशा प्रकारे हे जेवणाचं नियोजन आहे.